गणेशोत्सव निमित्त येथील श्री संत नामदेव व्यायाम शाळेचे नवीन सप्तशृंगी गडाचे उभे भव्य देखावा तयार करण्यात आला असून या देखाव्याचा शुभारंभ रोकडे हनुमान मंदिराचे संदीपगिरी महाराज यांच्या हस्ते श्री संत नामदेव व्यायाम शाळेचे अध्यक्ष सुहास भांबारे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. शिंपी गल्ली येथील श्री नामदेव विठ्ठल मंदिरात श्री संत नामदेव व्यायाम शाळेच्या वतीने सप्तशृंगी मातेच्या गडाचा भव्य देखावा तयार करण्यात आला. या देखाव्याचा शुभारंभ विधिवत पूजा करून व श्रीफळ वाढून संदीपगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी शिंपी समाजाचे व व्यायामशाळेचे अध्यक्ष सुहास भांबारे तसेच रवींद्र हाबडे, दत्तात्रय लचके, सोमनाथ हाबडे, बळीराम शिंदे, जयवंत खांबेकर, प्रसाद खांबेकर आदी मान्यवरांच्याही हस्ते श्रीफळ वाढविण्यात आले. संदीपगिरी महाराज यांचा यावेळी पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अरविंद तुपसाखरे, मुकेश लचके, निलेश माळवे, राहुल भांबारे, संतोष टिभे, रामेश्वर भांबारे, राजेश माळवे, मयूर भांबारे, तुषार भांबारे, रवींद्र करमासे, श्रीहरी भांबारे, योगेश लचके, चेतन खंदारे, खंडू शिंदे, तुषार शिंदे, भूषण शिंदे, सागर मोतीवाले, विश्वेश टिभे, राजेंद्र कल्याणकार, रोहित भांबारे, शैलेश खंदारे, रोहित बकरे, सचिन भांबारे, अभिजित भांबारे, स्वप्नील खंदारे, पंकज शिंदे आदींसह व्यायामशाळेचे कार्यकर्ते उपस्थित होते. मागील वर्षी व्यायामशाळेच्या वतीने बाबा अमरनाथचा भव्य देखावा तयार करण्यात आला होता. त्यास भाविकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. यानुसार यंदा सप्तशृंगी देवीच्या गडाचा देखावा तयार करण्यात आला. सुरुवातीला श्री गणेशाची मूर्ती ठेवली आहे. गणेशाचं दर्शन घेऊन गड चढून वरती गेल्यानंतर देवीचं भव्य मंदिर आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर समोरच भव्य आणि आकर्षक सप्तशृंगी देवीची मूर्ती बसवण्यात आली आहे. मूर्तीसमोर सिंह आणि त्रिशूळ देखील ठेवण्यात आलं आहे. खरोखर गडावर आल्याचं चित्र निर्माण झालंय. यंदा नामदेव व्यायाम शाळेच्या वतीने भव्य अशी 9 फूट उंचीची श्री बालाजी गणेश मूर्तीची स्थापना यावेळी करण्यात आली आहे.
श्री संत नामदेव व्यायामशाळा, शिंपी गल्ली, येवला या व्यायामशाळेच्या वतीने यावर्षी गणपती उत्सवानिमित्त सप्तशृंगी गड वणीचा देखावा सादर करण्यात येणार आहे. मागील वर्षी बाबा अमरनाथ यात्रेच्या देखाव्याला मिळालेल्या प्रतिसादामुळे यावर्षी आम्ही वणी सप्तशृंगी गडाचा देखावा सादर करीत आहोत. सदर देखावा हा येवलेकरांनी येऊन त्याचा आनंद घ्यावा. सदर वणीचा देखावा हा आम्ही हुबेहूब वणीच्या गडाप्रमाणे करण्याचा तंतोतंत प्रयत्न केलेला आहे. ज्याप्रमाणे गाभारा आहे, त्याप्रमाणे हुबेहूब गाभारा केलेला आहे. गाभाऱ्याच्या समोर होम, त्याच्या बाजूला सिंहाची मूर्ती, बाजूला त्रिशूळ, त्यानंतर रोपवे, अशा एकदम हुबेहूब करण्याचा आमच्या व्यायामशाळेने प्रयत्न केलेला आहे. तसेच यावर्षी गणपती हा बालाजी बाप्पाच्या गणपतीची मूर्ती आम्ही यावर्षी बसवलेली आहे. तरी सदर देखावा बघण्यासाठी येवलेकरांनी नक्की यावे. सदर देखावा हा बघण्याचा येवलेकरांनी आनंद घ्यावा, ही येवलेकर गणेश भक्तांना नम्र विनंती.